शाळेतले पहिले पाऊल आपल्या मुलांच्या शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी माता पालकांसाठी उपयुक्त. इयत्ता पहिलीत जाणाऱ्या बालकांसाठी शाळा पूर्वतयारी करूया. ही आपले केस. सांग बेटा, केसाचा उपयोग कशासाठी?
डोक्याचे संरक्षण करण्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी. ही आहे भुवई.
कानाने आपण कोणकोणते आवाज ऐकतो सांग बेटा.
पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज आणि संगीत.
डोळा हा आपल्या शरीराचा अत्यंत महत्त्वाचा अवयव. जर आपल्याला डोळे नसते तर काय झाले असते?
आपण पाहू शकलो नसतो.
हे आहे आपले नाक. नाकाने आपण काय करतो?
नाकाने आपण श्वास घेतो. हे आपले सुंदर ओठ. गळा शरीर आणि डोक्याला जोडतो.
हा आपला खांदा. छाती हा आपल्या शरीराचा एक अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. हे आपले हात. हाताचा उपयोग कशासाठी?
काम करण्यासाठी, जेवण करण्यासाठी आणि लिहिण्यासाठी.
एका हाताला बोटे किती?
एका हाताला पाच बोट. हाताचा कोपरा, हाताची बोटे, हाताचा मनगट. वस्तू उचलण्यासाठी अंगठ्याचा उपयोग होतो.
पोट, पाय, पाऊल, गुडघा.
टाचेचा उपयोग तोल सांभाळण्यासाठी होतो.
अशा प्रकारे आपण शरीराच्या अवयवाची ओळख करून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स आणि शेअर जरूर करा.